नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यात शेतकरी कर्जमाफी होणार, केंद्रातून आली मोठी अपडेट, कृषी मंत्री एकूणच काय म्हणतात याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकरी कर्जमाफी कशा पद्धतीने होणार व केंद्रातून आलेली ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यात शेतकरी कर्जमाफी होणार, केंद्रातून आली मोठी अपडेट. बघा कृषी मंत्री काय म्हणतात, देशातील शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणाचा प्रश्न पुन्हा एकदा संसदेच्या पावसाळी अधिवेशनात गाजला. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि कर्जबाजारीपणा यावर प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी लेखी उत्तर देताना महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी स्पष्टही केले की अल्प आणि अत्यल्प भूधारक हे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याचा केंद्र सरकारचा सध्या कोणताही विचार नाही. बघा अपडेट काय सांगतोय एकूणच या ठिकाणी. देशातील शेतकऱ्यांवरील कर्जस्थिती. ठाकूर यांनी सांगितले की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देशातील एकूण कृषी कर्ज अठ्ठावीस लाख पन्नास हजार कोटी इतके रुपये झाले आहे. यापैकी पंधरा लाख एक्क्याण्णव हजार सव्वीस कोटी रुपयाचे कर्ज हे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांवर आहे. म्हणजेच देशातील एकूण कृषी कर्जाच्या पंचावन्न टक्के वाटा फक्त आणि फक्त छोट्या शेतकऱ्यांचा आहे. बघा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरील कर्ज. आपल्या नाबार्डच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्रात दोन लाख साठ हजार सातशे नव्याण्णव कोटी रुपयांचे कृषी कर्ज आहे. त्यापैकी त्यापैकी एक लाख चौतीस हजार सातशे एकोणसाठ कोटी रुपये हे अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे आहे. देशाच्या तुलनेत आपल्या महाराष्ट्रातील हिस्सा सुमारे नऊ पॉईंट पंधरा टक्के आहे. बघा सर्व सर्वाधिक कर्ज असलेली राज्य कोणती आहेत? तमिळनाडू चार लाख तीन हजार तीनशे सदुसष्ट कोटी, त्यापैकी अल्प व अत्यल्प भूरा भूधारक दोन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी. बघा एकूणच आंध्र प्रदेश, त्यानंतर आहे आंध्र प्रदेश तीन लाख आठ हजार सातशे सोळा कोटी, दोन पॉईंट अकरा लाख कोटी अल्प व अत्यल्प भूधारक. आपला महाराष्ट्र राज्य दोन लाख साठ हजार सातशे नव्याण्णव कोटी, एक पॉईंट चौतीस लाख कोटी अल्प व अत्यल्प भूधारक. त्यानंतर उत्तर प्रदेश राज्य आहे दोन लाख अठ्ठावीस हजार पाचशे साठ कोटी, एक पॉईंट बत्तीस लाख कोटी अल्प व अत्यल्प भूधारक. आणि कर्नाटक राज्याचा येतोय दहा लाख बावीस हजार दोन लाख बावीस हजार तीनशे एक कोटी, म्हणजे एक पॉईंट चौदा लाख कोटी अल्प व अत्यल्प भूधारक. बघा, कर्जमाफीऐवजी दीर्घकालीन योजना. ठाकूर यांनी असंही स्पष्ट केलेलं आहे की केंद्र सरकारचा भर कर्जमाफीऐवजी शेतकऱ्यांना दीर्घकालीन मदत देण्यावर आहे. स्वस्त कर्ज, पीक विमा योजना, हमी भावांवर खरेदी, सिंचन प्रकल्प, नैसर्गिक शेती आणि डिजिटल तंत्रज्ञान यावर सरकारचे लक्ष केंद्रित आहे. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड म्हणजे के सी सी या अंतर्गत तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज सात टक्के व्याजदराने उपलब्ध आहे. यावर एक पॉईंट पाच टक्के व्याज सवलत आणि वेळेत परतफेड केल्यास आणखीन तीन टक्के सूट मिळते. म्हणजेच शेतकऱ्यांना प्रत्यक्षात चार टक्के व्याजदराने कर्ज या ठिकाणी दिले जाते. बघा, शेतकरी आत्महत्या व कर्जाचा संबंध. कर्जबाजारीपणा आणि आत्महत्या यामधील थेट संबंधाचे मूल्यांकन सरकारने केलेले नाही, असे देखील ठाकूर यांनी स्पष्ट केलेलं आहे. राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या म्हणजे एन सी आर बी अहवालात शेतकरी आत्महत्यांची अचूक कारणे नमूद नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे हा विषय हा विषय राज्य सरकारच्या अखत्यारीत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. दरम्यानच देशातील कृषी कर्जाची रक्कम झपाट्याने वाढत असली तरी केंद्र सरकार कर्जमाफीच्या मार्गाने जाणार नाही, असे देखील ठाकूर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याऐवजी स्वस्त कर्ज, पीक विमा, पी एम किसान योजना, ई नाम, सूक्ष्म सिंचन, आत्मा प्रकल्प आणि नैसर्गिक शेती अशा योजनांद्वारे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. मात्र अल्प व अत्यल्प भूधारक हे शेतकऱ्यांवरचा पंधरा पॉईंट एक्क्याण्णव लाख कोटीचा कर्ज बोजा हा चिंतेचा विषय ठरत असून त्यावर तोडगा काढण्यासाठी राज्य व केंद्र सरकारला अधिक ठोस उपाययोजना करावी लागेल, अशी देखील मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्यातील शेतकरी कर्जमाफी होणार, केंद्रातून आलेली ही मोठी अपडेट काय आहे व एकूणच आपले कृषी मंत्री काय म्हणत आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.